नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई बाबांच्या जवळ गेल्या आहेत आणि म्हणतायत, अहो का वागताय तुम्ही असं, काय चाललंय हे? नानांचा पण फोन आला होता मगाशी, ते म्हणाले की तुम्ही पत्त्यांचा डाव अर्धवट सोडून निघून गेलात, काय चाललंय हो हे, असे इथे आई विचारतायत आता बाबांना आणि बाबा काहीच बोलत नाहीयेत. मग आई म्हणतात, अहो मी तुमच्याशी बोलतेय तर तुम्ही का गप्प आहात? बाबा म्हणतात परत, बोलण्यासारखं काहीच नाहीच आहे तर मग का बोलू मी? आई म्हणतात, असं का बोलताय तुम्ही? मग बाबा म्हणतात, उत्साहाने ज्याची काय वाट बघावी असं काय उरलंय माझ्या आयुष्यात? आई म्हणतात, तुम्ही इतकं का मनाला लावून घेताय, आपण जाणारच आहोत बोरथळला, ते बोरथळ कुठे जात नाहीये का तिथलं घर कुठे जात नाहीये, एक ना एक दिवस जाऊच ना आपण. हेच हेच उद्यावर ढकललेली कुठलीच कामं कधीच पूर्ण होत नसतात शुभा, अजून तू हेच सांगतेस नंतर जाऊ नंतर जाऊ नंतर जाऊ, पण गेलोय का आपण? नाही ना, आपण अजून इथेच आहोत शुभा. अहो पण बोरथळ आपलं घर जरी तिथेच असलं ना तरी तिथे आप आपली वयं आहेत ना ती वाढत चालली आहेत. आपण जोपर्यंत चालते फिरते आहोत, धडधाकट आहोत, तोपर्यंत तिथे जाण्यात गंमत आहे. उद्याचं कोणी बघितलंय न जाणो, उद्या काही झालं तर? काहीतरी बोलू नका हो तुम्ही. हे बघा मी हे बघ तू मला उगाच समजवायला येत जाऊ नकोस आणि खोटी आशा तर अजिबात दाखवू नकोस तू. मला या विषयावर बोलायचंच नाही ना तुझ्याशी, तू जा बरं. अहो तुम्हाला कळतंय का तुमच्या या अशा वागण्यामुळे की समिकाला असं वाटेल की ती आपल्याकडे राहायला आली आहे म्हणून तुम्ही चिडचिड करताय, तिच्यासमोर तरी तुम्ही असं वागत जाऊ नका. हो आता माझ्याच घरात मी कसं वागायचं हेही शिकव मला तू. तसं नाही तर हे बघ तुझं बरोबर आहे, बाकीच्यांची मनं जपा, माझ्या मनाचं काय गं, हं जाऊ दे सोडून दे असं म्हणत बाबा असे आतमध्ये निघून जातात आणि आई बिचाऱ्या तिथेच उभ्या राहतात. आणि हे सगळं बोलणं बिचारी शमिका बाहेरनं ऐकते, म्हणजे तिच्या कानावर पडतंय आणि तिच्या डोळ्यातनं इथे पाणी यायला चालू होतं. तिनं काय बघितलं होतं आणि काय झालं. तर इकडे मकरंद आपला रस्त्यावरनं चालत सुटला आणि त्याच्यासमोर एक गाडी येते आडवी आणि एक क्या कर रहे आप असं एकदम तो म्हणतो. तर त्या गाडीतनं कोण उतरतंय बघा, शिवा आणि स्वीटीचा भाऊ आणि स्वीटीचे डॅडू म्हणजे बाबा इथे उतरतायत, पप्पा इथे उतरतायत, बाबूजी. तर बघूया आता ते दोघं ह्याच्या ह्याच्यासाठी काय काय करतात किंवा काय यांनी नवीन वाढून ठेवलंय ते. तर ह्या दोघांना बघून शिवाला आणि बाबांना बघून आधी घाबरतो. तर लगेच ते बाबा म्हणतात, अरे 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 ऐसे डरते क्यों हो, अभी डरो मत. मग त्याच्यानंतर मैं कुछ डरता हूँ नहीं आपसे, पण इथे का आलाय तुम्ही असं इथे विचारतो. मला खूप कामं आहेत असं म्हणून मकरंद जात असतो. तोपर्यंत शिवा त्याचा आडवं जातो, इतनी भी क्या जल्दी आहे मकरंद. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, अरे बेटा हम तुम्हें मारने नहीं आने, मरे हुए को क्या मारना असं. आणि वरती म्हणतात आणि हसतात आणि क्या मतलब असं मकरंद विचारतो, काय म्हणायचं काय तुम्हाला. मग त्याच्यानंतर हमारी स्वीटी नारी तो तुमसे कैसी दुश्मनी है हमारी असं बाबा मुद्दामून त्याला बोलतात की हमारी स्वीटी भी स्वीटी हमारी नहीं रही तो क्या. मग त्याच्यानंतर ते म्हणतात, आप क्या आपने हमें अपना लिया है बाबूजी असं मकरंदने विचारल्यानंतर स्वीटीचे बाबा इकडे ओरडतात आणि म्हणतात, बाबूजी मत कहो बेटा, बाबूजी मत कहना मुझे असं. आणि सांगतात क्या है ना स्वीटी ने हमारे मर्जी के खिलाफ तुमसे शादी की है असं पुढे म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर इसलिए नहीं है ना तो हमारे दामाद हो ना स्वीटी हमारी बेटी है असं म्हणतात. मग त्याच्यानंतर मकरंद विचारतो, हे सगळं बोलणं ऐकून मला का अडवलंय रस्त्यात, मला जाऊ दे ना असं चिडून म्हणतो. हे बघा, तुम्ही स्वीटीला तुमची मुलगी मानत असाल किंवा नसाल, पण आमचं एकमेकांवर प्रेम आहे, आमचं लग्न झालेलं आहे असं तो सांगतो मकरंद इथे ठामपणे. त्यामुळे तुम्ही किती प्रयत्न केला तरी हे सत्य बदलणार नाहीये असं आता मकरंदने सांगून टाकलं आहे दोघांना, स्वीटी पत्नी आहे मेरी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटीचे बाबा काय म्हणतात बघा, भूल है तुम्हारी असं म्हणून सांगतात. स्वीटी किसी भी नहीं हो सकती असं म्हणून सांगतात. मकरंद चिडून विचारतो, काय बोलताय तुम्हाला कळतंय का, स्वतःच्या मुलीबद्दल इतका घाणेरडा विचार तुम्ही इतका कसा करू शकता? मग ते बाबा परत म्हणतात, सच कडवा होता है बेटा असं म्हणतात. एक ना एक दिन तुम भी समझ जाओगे, तुम खुद ही अपने आंखों से देख लो असं म्हणतात. आणि ते स्वतःच्या खिशातनं काहीतरी चिठ्ठ्या काढतात इथे आणि त्या अशा चिठ्ठ्या काढून ना इकडे मकरंदच्या हातामध्ये ठेवतात. आणि तसं मकरंद विचारतो काय आहे, तर बाबा म्हणतात स्वीटीचे स्वीटी की असलियत है ये, स्वीटी से शादी करके एक तो भूल की है तुमने असं म्हणतात पुढे. अगर अभी भी जिंदगी संभालना चाहते हो तो एक बार इसे पढ़ लो असं म्हणून ते हातातलं जे काही कागद लिहिले आहे ते देतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा परत म्हणतात, जानकर भी नजरअंदाज करने वाले हो तो तुम्हारी मर्जी, मैं तो सिर्फ चेतन चेतावनी देने आया था असं म्हणून इथे सांगतात. आणि दोघं जण इथे शिवा आणि शिव बाबा एकमेकांकडे बघतात आणि मग पुढे म्हणतात, आखिर जिंदगी जिंदगी तुम्हारी है, फैसले तुम्हारे है असं म्हणतात. खांदा थोपटतात बिपटतात मकरंदचा, हात जोडतात त्याच्यासमोर आणि इकडे मैं चलता हूँ असं म्हणून निघून जातात. आता या पत्रात काय लिहिलंय आणि या पत्रामुळे नेमका काय गोंधळ होणार आहे मकरंद आणि स्वीटीच्या आयुष्यात, परिणामी शुभा आणि यशवंतच्या आयुष्यात, ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया पुढे काय काय होतंय ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का प्रेक्षकांनो. तर ती दोघं निघून गेल्यानंतर मकरंद ते काही जे काही लेटर आहे किंवा ती काही चिठ्ठी आहे ती ते वाचायला चालू करतो. आणि तो जसं जसं ते लेटर वाचतोय तसं तसं इथे त्याला टेन्शन येते आणि खाली काहीतरी त्यांनी I love you असं लिहिलेलं आहे. आता ते नेमकं लेटर काय आहे ते आपल्याला नंतर येणाऱ्या भागांमध्ये कळेल, पण हे नेमकं काहीतरी गोडबंगाल इथे केलेलं आहे स्वीटीच्या बाबांनी. बघूया आता काय काय होतंय ते. तर इथे शिवा म्हणतोय की आपने तो कमाल किया बाबूजी. तर बाबूजी म्हणतात, स्वीटी ने हमारे खिलाफ जाकर हमारे रिश्ते का अपमान किया है, अब उसके एक भी रिश्ता हम कामयाब होने नहीं देंगे. त्याच्यानंतर शिवा पण म्हणतो, सही कहा आपने, अब इन दोनों के रिश्ते में तक्रार जरूर आएगी असं म्हणून आता दोघं जण इथे खुनशी हसतायत. बघूया या दोघांच्या ह्याच्यामुळे नेमकं काय काय घडणार आहे ते. तर इकडे सीमा चालले तोपर्यंत घमंडे आडवा येतोय तिच्या आणि हॅलो मॅडम असं म्हणून सीमाला हाक मारतोय.
सीमा म्हणते तुम्ही इथे? आणि मग घमंडे म्हणतो हो तुमचा पगार झाला ना म्हणून पैसे घ्यायला आलोय. तर सीमा एकदम हसून म्हणते नाही झाला अजून. मग घमंडे हसून म्हणतो अहो झालाय की, सगळी माहिती काढूनच मी इकडे आलोय असं. आणि पुढे सांगतो तुम्हाला मेसेज नाही आला का बँकेत पैसे जमा झाल्याचा? मग सीमा म्हणते काय, अहो बँकेचा मेसेज आला असेल ना, बघा एकदा चेक करा फोन करून. मग सीमा त्याच्यासमोर फोन बघते तर फोनमध्ये मेसेज आलेला आहे बरं का बँकेचा पगार झालेल्याचा. मग सीमा म्हणते आलाय पगार, आजच माझा पगार झालाय, थोडं थांबा ना, मी आलेच असते ना तुम्हाला द्यायला असं म्हणते. मग घमंडे म्हणते अहो मी आहे की, तुम्ही कशाला त्रास घेताय, बरं मला सांगा तुम्ही कसे पैसे देताय, म्हणजे चेक देताय, कॅश देताय की डायरेक्ट अमाऊंट ट्रान्सफर करताय? अहो किती काही करताय तुम्ही असं इकडे सीमा विचारते. मग मी काय कुठे पळून चालले का असं म्हणते. आणि पुढे मग घमंडे म्हणतो कसं आहे शेवटी हा व्यवहाराचा भाग आहे आणि कसं आहे तुमच्या सासूबाईंनी शब्द दिलाय की तुमचा पगार झाला की सगळे पैसे आमच्याकडे वळती करणार, हे एकदा झालं की माझी जबाबदारी संपली, नाही म्हणजे पुढच्या महिन्यात मी पुन्हा येईन ना, पण तुम्हाला काही वेगळं काही करायची गरज नाही असं घमंडे सांगतो. मग कसे देताय पैसे असा विचारतो. सीमा म्हणते घमंडे थोडं थांबा ना. घमंडे म्हणतो मॅडम तेवढंच तेवढं सांब थांबायला तेवढं सांगू नका, ही इन्स्टॉलमेंट चुकली तर नारडा साहेबांना काय उत्तर द्यायचं ते मला माहिती नाही, आणि मी जर इन्स्टॉलमेंट भरली नाही तर नारडा साहेब स्वतःच डील करतील तुमच्याशी आणि ते काय करू शकतात हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. तेवढ्यात सीमा म्हणते मी उद्या देते पैसे, असे अकाउंटला पैसे आल्या आल्या गेले की अशुभ असतं असं म्हणतात, त्यामुळे मी उद्या देते. आणि मग घमंडे हसून म्हणतो हो मॅडम असं काही नसतं. तरी सीमा म्हणते उद्या नक्की देईन मी, आता उद्या नक्की देईन मी, आधीच माझे वाईट दिवस चालू आहे, त्यात आलेली लक्ष्मी एक दिवस तरी राहू दे ना माझ्याकडे, मी उद्या आणून देते ना तुम्हाला पेमेंट करेन असं संपते. आणि मग घमंडे म्हणतो उद्या जर पैसे तुमच्याकडून आले नाहीत तर तुम्ही किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये याची कल्पना आहे ना तुम्हाला, ठीक आहे शेवटी तुमचं नशीब आणि तुम्ही असं म्हणतो आणि घमंडे निघून जातो. तर सीमा इथे विचार करते काय चाललंय असं म्हणून. तर आई किचनमध्ये काम करतायत पण त्यांच्या मनात विचार चालले की म्हणजे नानांचं बोलणं आठवत आहेत, यशवंतसारखी माणसं गडागडा बोलणारी गप्प झाली की काय म्हणजे खूप अवघड असतं, काळजी घ्यावी लागते. आणि मग इकडे बाबा पण म्हणतात, बाबांचं वाक्य आठवतं आणि मग तेवढ्या तिथे आईचं लक्ष नाही आहे तर भाजी इथे करपली आहे, तोपर्यंत इकडे सीटी येते आणि म्हणते आई हाक मारते. मग त्याच्यानंतर इथे भाजी जळलेली आहे जराशी, करपली गेलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, स्वीटी म्हणते कहा खोई ती, मग आई म्हणतात thank you बेटा असं कसं झालं. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते अरे ठीक आहे ठीक आहे, लेकिन क्या हुआ है आई, क्या बात है असं म्हणून आईला स्वीटी विचारते. मग आई म्हणतात काही नाही गं. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते आई कुछ छुपा रही है आप मुझसे, बता रही है क्या हुआ असं म्हणून. आणि ते भाजीचा हात काढते आणि विचारते क्या हुआ, आपका चेहरा देखकर समझ सकती हूँ.
आप जिस तरह से मेरी मन की हर एक बात जान देती हो ना, एकदम दोस्त की तरह दोस्त की तरह, तो आप अपने मन की बात नहीं बताएगी मुझे? असं इथे स्वीटी विचारते. बताइए ना, क्या हुआ, असं म्हणते आईला. तर आई दोन मिनटं असं म्हणजे गप्प बसतात आणि म्हणतात, आता कसं सांगू तुला? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, एक दोस्त समझ कर बताइए. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, वो बाबा है ना तुम्हारे, वो मुझ पर रुस गए हैं. रुस गए मतलब वो नाराज है मुझसे. वो क्यों? मग त्याच्यानंतर वो मेरे साथ बोल उनके साथ बोरथल को नहीं गई ना म्हणून. आता काय करू, रोज कुछ ना कुछ कारण हो ही जाता है. मग स्वीटी म्हणते, बस इतनी सी बात? मग त्याच्यात बाबा म्हणतात, आई म्हणते, इतनी सी बात नहीं है, अगं तुला काय माहिती आहे? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, पता है, ये मर्द होते हैं ना, वो ज़्यादा टाइम गुस्सा नहीं रह सकते. आप थोड़ा मना तो मान जाते हैं. उनमें ना हम औरतों जैसे रुठने की स्किल्स नहीं होते. मग स्वीटीला असं म्हटलं, आई म्हणतात, काहीतरीच तुझं. मग इकडे स्वीटी म्हणते, आई सच कह रही हूँ, बाबा कुछ दिनों में नॉर्मल हो जाएंगे, तो मैं तो कहती हूँ की आप कुछ दिनों के लिए जाइए ना बोरथल. मग त्याच्यात आई म्हणतात, बोरथळला? मग स्वीटी म्हणते, आप दोनों के लिए भी चेंज की जरूरत है. अगं पण मग यहाँ कैसे होगा? अजून मकरंदची नोकरी नाही आहे, तू पण नोकरी नाही आहे, सगळं कसं होणार इकडे? स्वीटी एकदम अशी बघते आणि म्हणते, आई आप सब हो जाएगा, अब आपके बच्चे सब छोटे थोड़ी है, हम संभाल लेंगे, आप चिंता मत कीजिए, हम संभाल लेंगे, आप जाइए बोरथल को बाबा के साथ. मग त्याच्यात आई म्हणतात, किती समजूतदार आहेस ग. आणि मग त्याच्यानंतर आई मैं कर देती हूँ असं म्हणून ती भाजी जी काही आहे ती भांड्यामध्ये इथे काढते स्वीटी आणि आईला सांगते तरी जा म्हणून. आता आई जात जातील का बोरथळला बाबांबरोबर, बघूया काय काय होतंय ते. तर आता सीमाने इकडे ठरल्याप्रमाणे तुमचे पैसे असं म्हणून इकडे नारडा साहेबांना पैसे आणून दिलेले आहेत आणि पहिला हप्ता वेळेत दिल्याबद्दल धन्यवाद असं म्हणत नारडा साहेब पैसे घेतात. आणि मग सीमा म्हणते, ते ठीक आहे, इथून पुढे घमंडेला पाठवायची काही गरज नाही आहे असं सीमा सांगते. आणि मग सीमा म्हणते, मी स्वतः तुम्हाला आणून पैसे देईन. नारडा साहेब म्हणतात, ओके ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही वेळेत हप्ते देताय तोपर्यंत मी नाही पाठवणार कुणाला, बसा असं म्हणून सांगतो तो नारडा साहेब. आणि मग स्वीटी सीमा तिथे बसते आणि बोला, तुम्ही काय घेणार, चहा वगैरे? मग सीमा म्हणते, नाही नको. मग घमंडे म्हणतो तेवढ्यात, अहो मॅडम व्यवहार वेगळे आणि आपले रिलेशन वेगळे, घ्या तुम्ही चहा घ्या. मग सीमा म्हणते, खरंच नको घमंडे. मग घमंडे पण बरं म्हणतो. आणि मग घमंडे म्हणतो, बाकी तुमच्या सासूबाई एकदम डॅशिंग आहेत हा, एरवी कुणी असे पैसे उचलले असते हप्त्याने देतो म्हणाला असता तर आमच्या नारडा साहेबांनी कधीच मान्य केलं नसतं. मग त्याच्यानंतर नारडा पण म्हणतो, हा he is right. मग तुमच्या सासूबाईंची दोन घरं आहेत म्हणे, असं एकदम नारडा विचारतो बरं का सीमाला. आता तो माहिती काढून घेतोय हा सीमाकडून. मग सीमा नारडा पुढे म्हणतो, मुंबईत दोन घरं असणं म्हणजे not not a joke, तुमचे सासू सासरे म्हणजे एकदम मालदार पार्टी दिसते असं. आणि म्हणतो, हा एक बंगला आणि दुसरा फ्लॅट आहे बहुतेक असं विचारतोय ते. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, नाही हो, हे एकच घर मुंबईत आहे, दुसरं घर गावाकडे आहे असं म्हणून सीमा आता पुढे सांगते. आणि मग कुठलं गाव असं घमंडे पण इथे विचारतो. आणि मग सीमा म्हणते बोरथळ.
तर नारडा साहेब आता विचार करतायत, तोपर्यंत सीमा त्यांना म्हणते की पण हे सगळं तुम्ही का विचारताय? आता सीमाला शंका आली आणि मग त्याच्यानंतर इथे नारडाने असं नारडा विचार म्हणतो, अहो बिल्डर आहे हो मॅडम मी, प्रॉपर्टी कुठली असो आम्हाला इंटरेस्ट असतोच. आणि मग सीमा पण म्हणते ठीक आहे, मला निघ मी निघते, मला उशीर होतोय असं म्हणून सीमा तिथून निघून जाते. आता दुसरं घर कुठलं आहे हे नारडाने काढून घेतलंय बरं का. आणि मग नारडा साहेब इथे आता घमंडेला सांगतायत त्या बोरथळच्या घराची चौकशी करा, लवकरात लवकर माहिती काढा आणि यावेळी थोडा वेगळा विचार करायला हवा असं इथे घमंडेंना नारडा म्हणतोय. आता या नारडा साहेबांचा डोळा बहुतेक बोरथळच्या घरावर पडलेला आहे, बघूया काय काय होणार आहे ते. तर शमिका इथे फोनवर बोलते, आई तुम्ही पोचलात ना ग व्यवस्थित? मग इकडे आई पण सांगते हो हो पोचलो, म्हणजे प्रभा मावशी सांगते आणि क्वार्टरसुद्धा मिळाले राहायला, तसं त्याला राहणंच आहे, पण आता आम्हाला दोघांना किती लागणार आहे असं म्हणून हसतात. तू बरी आहेस ना बेटा असं विचारते. मग शमिका म्हणते हो मी ठीक आहे म्हणून, पण तुला मिस करते अगं. मग त्याच्यानंतर मावशी म्हणते तू सुरुवातीला असं वाटणारच, पण हळूहळू नंतर छान रुळशील तिथे, समीर दादा आहे, शुभा मावशी आहे, सगळे तुझे भरपूर लाड करतील असं म्हणून सांगते. इतके लाड करतील ना की तुला आमची आठवणसुद्धा येणार नाही. मग त्याच्यानंतर इथे म्हणते शमिका ते इम्पॉसिबल असं म्हणते डायरेक्ट. आणि मग आई म्हणते हो पण हे बघ आता तू तिथे राहणार आहेस की नाही, त्यामुळे पाहुण्यासारखं राहायचं नाही, घरात काम करायचं, मदत करायची थोडीफार, म्हणजे स्वतःची कामं तरी स्वतः करायची. मग शमिका म्हणते आई तेवढं कळतं का मला, आता तू लेक्चर नको सुरू करूस. बरं नाही लेक्चर देत, पण बेटा काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहा. हो आई असं म्हणून शमिका सांगते. आणि मग एकदम विचारते आई मी चंद्रपूरला येऊ का गं असं म्हणून. आई म्हणते अगं पण तू इथे येऊन काय करणार आहेस असं शमिकाला, तू कॉलेजसाठी तिथे थांबलीस ना. मग त्याच्यानंतर शमिका म्हणते नसू दे तिकडे कॉलेज, पण मी येते ना तिकडे. मग काय बोलतेस येड्यासारखं असं इथे आई म्हणतात. तोपर्यंत इकडे आईची हाक येते, म्हणजे शुभाची हाक येते, ए शमिका अगं फोन चाललाय का तुझा? हो आईशी बोलते असं म्हणून शमिका सांगते. पोचले का ते? मग देते फोन तिकडे, हॅलो ताई पोचलात का व्यवस्थित, माधव भाऊजी बरे आहेत ना? मग काय ताई म्हणते इथे हो सगळं बरे आहेत सगळे, सामानच लावते इकडे आता. मग आई सांगतात तुम्ही आता इकडची कामं का काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे इथे, शमिका आहे इथे शाण्यासारखी राहते, तुम्ही फक्त तिथली काळजी करा आणि एकमेकांची काळजी घ्या असं म्हणून सांगते इथे. आणि मग फोन ठेवतात आणि ठेवू फोन म्हणजे पानं ठेवलेत म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आता इथे सगळे आतमध्ये जेवायला आलेत, पण आतमध्ये जेवायला आल्यानंतर वेगळंच इथे चित्र दिसते बरं का. आतमध्ये आल्यानंतर इकडे आई म्हणतात की बाकीचे कुठे गेले सगळे, तुला भूक लागली असेल ना असं शमिकाला विचारतात. पण इथे स्वीटी एकटीच उभी दिसते. आई म्हणतात हे काय अगं जेवणाची पानं मांडली होती ना, गेले कुठे सगळे? आणि मग आता स्वीटी म्हणते आई वो सब आपापली पे प्लेट्स लेके अंदर चले गए असं म्हणून सांगते. आता दोघी जणी धक्का बसल्यासारखं गेलेत. आई म्हणतात आपापल्या खोलीत गेले म्हणजे? अगं रोज आपण एकत्र जेवतो ना, ही पद्धत आहे आपल्या घराची, असे कसे निघून गेले? मग त्याच्यानंतर मकरंद को कॉल आया था, वो अपनी प्लेट लेकर रूम में चला गया और भाभी आई गया, भाभी और भैया आ गए थे, लेकिन भाभी दोनों प्लेट्स लेकर अंदर ले गई और बाबा बाबा यहाँ पे कोई नहीं था इसीलिए बाबा भी अपने प्लेट लेकर अंदर रूम में चले गए असं म्हणतात. आणि मग आई एकदम असं तोंड म्हणजे आईचा चेहरा पडतो आणि शमिकाचा पण पडतो. आई म्हणतात हा काय प्रकार आहे? आणि मग त्याच्यानंतर शमिका तू आधी खाली बस आणि जेव. अगं नाही मावशी it's okay. काय ओके ओके काय, बस जेवायला असं म्हणून तिला बसायला सांगतात. आई बसायला सांगते. सगळ्यांनी एकत्र जेवायचं ही पद्धत आहे ना या घरची. असं प्रत्येकाने आपापली ताटं घेऊन आपापल्या खोलीत जायला हे काय गेस्ट हाऊस आहे का हॉटेल आहे असं म्हणून आई चिडल्यात. आता इथे विचारतायत, थांब मी बघते हा काय प्रकार आहे तो असं म्हणून. तर आता श- शमिका तिथे बसले तर शमिका म्हणते वहिनी तुला पण मकरंदच्या बो मकरंद दादासोबत जायचं असेल तर तू जा हा. मग स्वीटी म्हणते अरे नहीं, और तुम यहाँ अकेले बैठेगी, कोई बात नहीं, मैं खाना परस देती हूँ और मकरंद को बुला कर लाती हूँ. मग स्वीटी शमिका म्हणते नाही मी घेते. मग स्वीटी विचारते पक्का? ठीक आहे असं म्हणते. आणि आता शमिका एकटीच इथे बसली आहे. तर मकरंद तिकडे विचारात आहे आणि त्याला ते सगळं आठवतोय की त्याचे बाबांनी कसं सांगितलं होतं की स्वीटी जैसी लड़की किसी की नहीं हो सकती, तुम अपने आंखों से लेख देख लो स्वीटी की असलियत वगैरे बोललेलं. आणि स्वीटी आता मकरंदला हाक मारायला आली आहे. मकरंद क्या हुआ, तुम यहाँ आकर क्यों बैठे हो असं इथे विचारते. चलो बाहर आई बुला रही है तुम्हें, सब एक साथ बैठकर खाना खाते. मकरंद म्हणतो नहीं मुझे भूख नहीं है असं म्हणून सांगतो. स्वीटी विचारते क्या हुआ मकरंद, कोई टेन्शन है, कोई परेशानी है असं म्हणून विचारते. तर मकरंद एकदम तिच्याशी बोलतो, म्हणतो को नहीं कुछ नहीं असं म्हणते, तुम जाओ खाना खा लो और मुझे अकेले छोडो असं म्हणून सांगतो. आणि मग स्वीटी म्हणते मकरंद बताओ ना क्या हुआ है असं प्लीज असं म्हणून त्याला रिक्वेस्ट करते. आणि मकरंद तिच्याकडे बघतो आणि म्हणतो एकदम तुम्हारे पिताजी मिल गए थे रास्ते में असं म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी एकदम अशी गप्प होते आणि म्हणते पिताजी पिताजी क्या कहा उन्होंने, उन्होंने तुमसे कुछ किया नहीं ना, देखो तुम उनके बात को तो बातों का ना कुछ कुछ भी नहीं मानना, वो गुस्से में कुछ भी कह जाते हैं असं म्हणून इथे स्वीटीला सांगतात. तू उन्होंने तुम्हें कुछ किया की नाही ना असं म्हणून तिच्या अंगाला हात लावायला जातो जाते. तर मकरंद हा एकदम मागे होतो आणि म्हणते मुझे कुछ नहीं हुआ है स्वीटी. मग त्याच्यानंतर मनातल्या मनात तो म्हणतो म्हटलं तर खूप काही झालंय आणि म्हटलं तर काहीच नाही झालं, कसं सांगू तुला. मग त्याच्यानंतर मकरंद बताओ ना क्या कहा उन्होंने असं म्हणून इथे स्वीटी विचारते. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो तुम्हारे पिताजी अभी भी तुमसे नाराज है, म्हणजे हमसे नाराज है, हम दोनों से भी. मग स्वीटी म्हणते उस, उसमें कौन सी नई बात है असं विचारते ती, ये मैं बहुत अच्छी तरह जानती हूँ की इतनी जल्दी वो हमें माफ़ नहीं करेंगे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर म्हणते लेकिन मकरंद तुम अपना मूड खराब मत करना, चलो बाहर साथ सबके साथ बैठकर खाना खाते हो चलो. मग स्वीटीला तो एकदम तो स्वीटी कहा ना मैंने मुझे भूख नहीं है.
तू जा जेवून घे, मला भूक नाही असं तो परत इथे सांगतो स्वीटीला आणि ते म्हणजे ताटाला नमस्कार करतो आणि डायरेक्ट इथे आडवाच होतो. तर स्वीटी एकदम धक्का बसलाय तिला की त्याचं मकरंदचं हे नवीनच रूप बघून. काय स्वीटीचे बाबा नेमकं काय काय करून ठेवलंय, आता बघूया पुढे काय होणार आहे ते. तर इकडे समीर विचारतोय सीमाला की ही ताटे इथे का आणली आहेस, तर सीमा म्हणतोय माझा अजिबात मूड नाहीये त्यांची तोंड बघायचा. मग इकडे समीर म्हणतो काय म्हणजे, मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आज माझ्या अर्ध्याचा वर पगार त्या नारडा बिल्डरला देऊन आली आहे मी. मग समीर म्हणतो हो पण तसंच ठरलं होतं ना, चिडचिड का करतेस? मग सीमा परत विचारते चिडू नको तर काय करू, महिनाभर मरमर काम करायचा आणि कष्टाचा पैसा त्याच्या घटात घशात ओतायचा असं म्हणते, याला काय अर्थ आहे समीर? मग याला काय अर्थ आहे हा विचार आधी करायला पाहिजे होतास तू असं सीमाला समीर म्हणतो. तुला शंभरदा सांगितलंय मी सीमा, काही घाईघाईत कुठलेही निर्णय घ्यायचे नसतात, ते सगळे पैसे तू जर का त्या टूरमध्ये घालवले नसतेस तर आज ही वेळ आली नसती आपल्यावर, नाही का? पण त्याच्यानंतर सीमा ओरडून म्हणते म्हणून काय अर्धाच्या वर पगार त्याला द्यायचा असं म्हणून त्या दिवशी आई तिथे आल्या नसत्या ना तर सगळं व्यवस्थित केलं असतं मी हँडल असं म्हणते, पण नाही त्यांनाच मध्ये मध्ये करायची हौस होती. समीर म्हणतो सीमाला की तू आईला का मध्ये आणतेस, तर सीमा म्हणते मी नाही आणत मध्ये, त्याच येतात माझ्या प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये नाक खुपसत, त्या त्या आता त्यात त्या शमिकाला आणून ठेवलंय, आधीच पैशांची अडचण आणि त्यात आणखीन एक माणूस वाढला, तिचा खर्च आपण का करायचा समीर? तर समीर म्हणतो असा किती खर्च वाढणार आहे शमिकामुळे? मग सीमा म्हणते तुला काय माहिती रे, ती लाडावलेली मुलगी आहे, मला अमुक हवं तमुक हवं असे नखरे असतात तिचे, पण तिला हे कळत नाहीये तर ती या घरात आश्रित आहे या घरात. मग समीर म्हणतो बहीण आहे ती माझी. मग सीमा म्हणते तू तिच्याच बाजूने बोल, पण अशी फुक्कटची माणसं पोसायला मला जमणार नाही, माझा पगार बंद केलाच आहे, आता तूच बघ काय ते असं म्हणते आणि ती ताटं घेते आणि रागाने परत बाहेर जाते इकडे. तर समीर म्हणतो की आता म्हणजे मी तरी काय आणि कसं बघू असं मनातल्या मनात विचार चाललाय, माझ्याच हातात अजून नोकरी नाहीये आणि ही जर गोष्ट सीमाला कळलं तर काय होईल याची कल्पनाच करवत नाहीये मला असं एकदम तो म्हणतोय. तर आता बघा बिचारी शमिका तिथे जेवते एकटी बसून, तर सीमा पाटणं येते ताटं ठेवायला आणि मग एकदम बघा कशी बोलते सीमा, सीमा तरा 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 चालत येते आणि शमिकाला म्हणते अरे वा जेवतेस तू, जेव जेव अगदी पोट भरून जेव असं म्हणून अगदी सांगते बरं का सीमा इथे खांद्यावर हात ठेवून. आणि मग पुढे म्हणते फुक्कटचं मिळतंय ना, इथे आमच्या घशाखाली घात उतरत नाहीये, पण तुला त्याचं काय असं विचारते, तुला ना ऑफिसमध्ये मान मोडून काम करावं लागतं ना पैसे कमवावे लागतात, तुझं आपलं बरं आहे, तुझं आपलं निवांत आहे, खायचं काय आणि खायचं आणि निवांत झोपायचं, खायला काळ आणि भुईला भार असं एकदम म्हणते ती स्वी शमिकाला. आणि मग पुढे म्हणते असं निर्लज्जपणे खाता कसं येतं ग असं जोरात म्हणते आणि निर्लज्ज असं करून परत म्हणते आणि तोंड वाकडं करते इथे. आणि शमिकाचं तोंड बघा म्हणजे असा सीन कसा दाखवलाय बघा, आई एकीकडे शमिकामध्ये आणि सीमा एकीकडे. आणि मग अशा पद्धतीने इथे आजचा एपिसोड संपवलेला आहे बिचारी शमिका. आणि आता उद्याच्या भागात प्रेक्षकांनो शमिका कुठे दिसत नाही असं आता आई म्हणतायत. अगं तू फोन करून बघ ना असं बाबा सांगतायत. तर शमिका बिचारी घरातून निघून गेलेली आहे आणि तिच्या पाठीमागे अर्थात नेहमीप्रमाणे गुंड लागलेले आहेत. जे काही एकटी मुलगी दिसल्यावर हो दिस होणार ते होणारच. पण आई म्हणतात काय होऊन बसले, शमिकाला काय झालं तर मी ताईला काय तोंड दाखवू असं म्हणून इथे विचारतात. तर शमिका इकडे आपला जीव हातात धरून पळत सुटले आणि एका इथे कचऱ्याच्या डब्याच्या इथे लपले. काही होणार नाही, चल आपण शमिकाला शोधूया असं बाबा आईला सांगतायत इथे. आणि दोघं जण आता बहुतेक शमिकाला शोधायला निघतील. काय काय होणार जाणून घेऊया. सबस्क्राईब करायला विसरू नका.